आहोत अ, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली आहे, एक नंबरची मानकरी बैलजोडी ठरली आहे, ती म्हणजे अ, बोंगोलीकरांचा रावले आणि त्याच्या जोडीला पळाला बुलेट. दादा नमस्ते, आपलं ना नाव काय दादा?
नमस्कार. मंगेश पापड.
बरं, काय सांगाल दादा, आज कसं काय अ, रावले आणि बुलेटचा कसं काय पायरा करण्यात आला होता?
अं, गाडी या जांदवर बी पळालेली, तिथं बी गुलाल भेटला, तीन नंबर केलता.
हा, बरं बरं. पिवळं वादळ म्हणून का म्हणायला लागले त्याला काय?
आज प- पिवळं वादळ म्हणजे पिवळं वादळ लकच आहे आम्हाला.
बरं बरं.
ज्या ज्या ठिकाणी हे पिवळं करून गेलाय तिथं गुलालच घेतलेला आहे.
गुलाल. आणि अं, इथून मागं कुठे ही जोडीने कुठे गु- गुलाल केला?
कटफळला तीन नंबर केलता.
कटफळला तीन नंबर केला होता आणि पुन्हा तोच परत जोड पळाला.
हो, तोच पुन्हा परत जोड जोट्या झाला आणि आज एक केला.
हा, बरं बरं. अरे, गाडी कुणी चालवली दादा?
गणेश दाय ड्रायव्हर दांगोडीकर.
गणेश ड्रायव्हर दांगोडीकरांनी गाडी चालवली.
हम्म.
सुट्टी मेकर कोण कोण होतं?
किरण शेट,
किरण शेट होते आणि दु- दुसरं भोसले एक होते.
अं, भोसले.
बरं, मैदान कसं झालं दादा?
हो, मैदान खूप छान झालं.
अं, पळायला रान कसं होतं आणि पल्ला?
कट एक नंबर. पल्ला बी छान होता.
बर.
म्हणजे कसं उराटी असल्यामुळं उराटी पल्ल्याला बैल पळतो जास्त ना.
हम्म. अं, ह्या कुठल्या खांदी हा? उजव्या खांदी.
उजव्या खांदी.
उजव्या खांदी. आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
सात तारखेला भोरला.
सात तारखेला बोरला जे मैदान आहे त्यात, आणि सात नंतर अकरा परत बोरलाच.
हो, अकराला परत भोरला.
बरं बरं. आणि अं, काय अजून बाकी काय सांगाल ह्याच्या प- पैरेकरीविषयी काय सांगाल, बुलेटच्या विषयी?
तो बी बैल अं, खूप छान पळतो, काही विषय नाही त्याचा बी.
हा, बरं बरं. आज किती गाड्या आल्या होत्या दादा जवळपास?
साडेतीनशे चारशे गाडी.
साडेतीनशे गाडीमध्ये तुम्ही एक नंबर केलाय, कसं वाटतंय?
एक नंबर. आनंद आहे ना.
ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल? ड्रायव्हरची पण बरीचशी चर्चा झाली होती, काय झालं नाही?
ड्रायव्हर म्हणजे आता कसं आहे, गणेश ड्रायव्हर दोन तीन म्हणजे आपली कायम गाडी हाणतोयच, पण अं, नाही का आज गाडीला गॅस वेगळाच लागलेला, त्यामुळं काही चर्चा तर होणारच ना.
हा, हं. बर बर बर. गटाला किती गटात पळाला?
गटाला पंचवीसव्या गटात पाचवं, सेमीला सातवं, सातव्या सेमी तीन नंबर तास आणि फायनलला पाचवं, हे
किती तास? सेमीला किती? हा, तीन नंबर तास म्हणजे. आणि फाईन फायनलला किती वेळातनं पळाला?
पाचव्या तासात.
पाचव्या तासात पळाला.
हो,
मैदान कशा पद्धतीने आयोजकांनी पार पडलं?
संघटनेच्या नियमानुसार पार पडलं.
हा. अं, कसा आगामी पुढच्या वर्षी इथं मैदान झालं तर येणार का पळायला दादा?
येणार.
आणि अं, काय सांगाल आज रावल्याच्या विषयी, कलरच्या विषयी काय सांगाल? कलरची लय चर्चा झाली.
काय आहे, ज्या ज्या ठिकाणी पिवळा करून गेलो तिथं गुलालातच राहिलोय आपण.
हा
पहिला बी आजपणात आता जिथं जिथं गुलाल झालाय ना पिवळ्या कलर मध्येच झालेला आहे.
हा, म्हणजे आता पुढे इथून पुढे सगळ्या मैदानात पिवळं बरं, चालतंय.
पिवळा दिसणार तो.
चला दादा, शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
ची जोडी जबरदस्त पळाली, पिवळं वादळ रावल्या आणि बुलेट ह्या जोडीची खूप चर्चा झाली. कटफळच्या मैदानात सुद्धा तुम्ही गुलालाचे मानकरी ठरला होता. काय सांगाल या जोडीच्या विषयी दादा?
गाडीचं म्हणजे आपला बुलेट आहे ना, खालून अं, चारशे फुटात गाडी फुल लावतो आणि वरती रावले आहे ना पुढं अख्खी गाडी ओढतो.
बर बर. हा,
त्यामुळे गाडी आपली नरम आधी पळती, त्यामुळं गाडी गाडीला लई स्पीड लागतो आपली.
बर. कसा काय पायरा करण्यात आला होता कटफळच्या मैदानात? पण कसा पायरा झाला आणि इथं पण कसा झाला पायरा?
कटफळचा पायरा आपल्या बंधूनेच केला होता.
हा,
रात्रीचाच म्हणजे नाही का अचानक मध्ये चालता आणि आजचा पायरा पण अचानक मध्येच झाला होता.
बर बर आणि तुम्ही आज अं, तीनशे साडेतीनशे गाड्यांमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलाय, काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
काय ना आता वाटलं होतं थोडंफार, कारण बरेच दिवस झाले गुलाल पण नव्हता.
हा
बरेच जण म्हणले संपलाय बैल पण नाही का, पण आता झालं, दाखवलं बैलांनी करून.
बर बर. गाव कुठलं तुमचं दादा?
डोंजे.
डोंजे.
हो.
बर बर. आणि आज गाडी कुणी चालवली, चालक कोण होता गाडी? गणेश ड्रायव्हर.
अं, गणेश ड्रायव्हर म्हणून होते दांगवडीचे.
गणेश ड्रायव्हरची सेमीला लय जबरदस्त चर्चा झाली, काय सांगाल त्याविषयी?
हा, अं, गाडी एक नंबर आणली गणेश ड्रायव्हरनी.
हा आणि दुसरं म्हणजे अं, दादा आजचं मैदान कसं होतं पळायला?
मैदान अं, रान चांगलं होतं, कारण आपल्या बैलांना दोन्ही पण रावल्याला पण आणि बुलेटला पण मोठा पल्ला म्हणलं ना तर आपण ही गाडी शंभर टक्के हाणतो जाईन तिथं.
एक हजार प- एक हजार प्लस पल्ला होता, थोडस दहा वीस जास्त असेल इकडे तिकडे.
हो. हा, मोठ्या पल्ल्याला आपली गाडी लय पळती राहुलची.
तर खटपळला पण एक हजारच्याच दरम्यान होता मला वाटतं पल्ला, त्याच दरम्यान होता, साडे नऊशे प हजारच्या दरम्यान होता.
हो.
आणि आज सुद्धा तोच होता.
हा,
तर आगामी नियोजन काय रावले बुलेटचं?
बुलेटचं तर अजून नाही काय, पण सात तारखेला आहे नियोजन.
सात तारखेला बोरमध्ये,
बोरमध्ये सात.
बोर मध्ये आहे सात तारखेला.
बोरमध्ये सात तारखेला आहे. आणि अं, ह्याच्याविषयी राहुल्याच्या पिवळ्या कलर विषयी काय सांगाल?
काय आम्ही पण सकाळी बघितला, मला आम्हाला पण नाही का,
आल्या आल्याच विचारलं यांना, आज पिवळा म्हणले
हा
कारण पहिला बैल पळवायचे ना ते तर पहिले तसं करायचे, पण मी सकाळी बैल बघितला पण मला वाटलं नव्हतं रावल्या आहे तो, नंतर बघितलं म्हणलं रावल्याची.
हा बर हा हा राहुल्याचं म्हणजे ते जवळ गेल्यानंतर का लक्षात फाटी कशी पळायला?
हा हा, फाटी एक नंबर होती.
एक नंबर आहे ना पळायला?
हो.
बर बर. आणि अं, आज सुट्टी मेकर कोण कोण होतं?
सुट्टी मेकर मी स्वतःच करतो बुलेटची.
स्वतः मालक स्वतः सुट्टी मेकर. बरं बरं.
<laughs>
का बरं स्वतःच करता दादा?
त्याला बैल दुसऱ्याचा बैल उभाच राहतो,
तो बैल धरूनच देत नाही कोणाला, थांब शांत थांबतच नाही.
आता सुद्धा मित्रांनो, आता सुद्धा वातावरणात हवेचा जोर जास्त आहे, त्यामुळे आम्ही या गा- गाडीच्या अपोजिट साईडला घ्या म्हणलं, कारण माईक मध्ये आवाज जास्त जाते, आवाज व्यवस्थित येत नाही.
हा.
तरी त्यांना एकट्याला ऐकला, एवढे पाच सहा जण होते त्यांना सोडून नाही दिलं, पण यांनी नुसता कासरा धरला तरी लगेच ऐकून येतात.
नाही, तो माझ्याशी मलाच ऐकतो.
त्याच्या हातावरतीच बैल आहे मैदानात, त्यालाच धरून देतो, कुणालाच धरून देतो.
बर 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 बर. आणि अं, खटपळला ज्यावेळेस गुलाल केला त्यावेळेस बाईट झाली नाही?
हो, झाली होती.
बर बर झाली होती.
हा,
आणि आता पहिरे करायला काय अडचण वगैरे?
पैरे करायला अडचण होती थोडीफार नाही का,
अडचण काय नाही, फक्त मोठे
हा
कारण आता जे काही आहे बैल, आता बैल आपला मस्त पळतो, पण बैल पळून पण काय उपयोग नाही नाही का, वायदी मागतात, याला फोन केला त्याला फोन केला, वीस हजार द्या तीस हजार द्या.
हा हा बर बर.
बैल पळतोय आपला, बैल पळत नसेल तर आपण शंभर टक्के वायदी देऊ. पण आता
आज अं, काय वाटलं होतं तुम्हाला आज मैदानात कि- गाड्यांची संख्या किती असेल, काय अंदाज होता का?
मला वाटलं होतं बऱ्याच गाड्या येतील, तरी पण होत्या बऱ्याच गाड्या होत्या तरी.
हम्म. बरोबर, एक से बडकर एक गाडी होती अतिशय
हा, सगळ्या म्हणजे जाय सगळ्या गटामध्ये टॉपचीच गाड्या होत्या.
टॉपच्या गाड्या.
घबरे.
बुलेट शांत बैल आहे, फक्त मैदानात एकलाच धरून देतो फक्त.
हा बरं बरं. मालकाला तुमचं नाव काय दादा?
हो, मालकालाच. मा दादा माकर डोंजे.
दादा.
हो,
बरं बरं. आणि कसं काय आज मग अचानक पायरा झालता ना?
आमचा रात्रीत पायरा झाला, त्यांना म्हणलं कोरेगाव खेळू, ते म्हणले नाही रान चांगले पळायला इथंच खेळू म्हणले, गाडी नंबर करीन म्हणले.
हा बरं बरं.
मग म्हणलं चालतं इथंच हाणू म्हणलं, तुमच्या इच्छेने हो द्या.
त्यानुसार प- नियोजन करण्यात आलं.
हो, मन म- दोन्हीकडून नाही का मन मोकळं झालं, त्यामुळे झाला गुलाल आमचा आज.
हा, बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला, तुमचं अभिनंदन दादा.
हो, धन्यवाद. ठीक आहे.
झालं या लोणंदच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांचा तेजा आणि त्याच्या जोडीला पळाला राजा. आपल्या समेत राजा बैलाचे मालक आहेत. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना दादा.
नमस्कार. माझं नाव अ, राजाराम बापूराव बाबर.
बरं, कशा पद्धतीने आज पायरा करण्यात आला, आता काय सांगाल पायऱ्याच्या विषयी?
पायरा आपला असंच नानानीच अ, हे केलं.
हम्म.
पायरा नानानीच अ, हे अ, जोडून घेतला आपलं.
बर बर, गाडी कशी पळेल दादा?
हा, मग गाडी एक नंबर पळाली.
बरं बरं, नानांनीच चालवलं की गटाला?
हो, नाना गट गट सेमी फायनल नानानीच गाडी आणली.
गटाला किती नंबर गटात पळाल तुम्ही?
अ, गट पळालो आम्ही अ, अठरामध्ये.
तास किती होतं
अ, तास तर तीन नंबर तास होतं.
आणि सेमी
शे शिंबीला दोन नंबर तास होतं.
दोन नंबर सीमित दोन नंबर
नंबर तास.
दोन नंबर तास आणि फायनलला किती तास?
फायनलला एक नंबर तासान पळालो.
कडने पळाला, पण आज जबरदस्त स्पीड लागलं होतं राजा आणि तेजाच्या गाडीला, चर्चा पण लय झाली, तर त्याच्याविषयी काय सांगायला त्या जोडीच्या विषयी?
हा, होय. हो.
माईकवर जरा.
हा, जोडीचं म्हणजे चांगल चांगलीच पळायला जोडी आणि नाना आम्हाला आपलं घेतलं सांभाळून, त्याच्याबद्दल धन्यवाद.
बरं बरं, गाव कुठलं तुमचं दादा?
आमचं वाळूज, बापूदादा वाळूजकर, बाब्या बैलाचा मालक, त्यांचा मी मुलगा आहे, त्यांचाच बैल आहे हो.
बर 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 हम्म. बर बर, तेजाच्या विषयी काय सांगाल?
त्याच्या एक नंबर बैल आहे. आम म्हणजे आम्हाला चांगला बैल भेटल्यामुळं आम्ही म्हणजे इ- इथवर पोचलो.
बर, चला तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा. पुढचं कसं काय नियोजन आहे, कुठं पळायला राजा?
आता अजून काय नाही, बघूया की.
बर, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्या समवेत अजय शेठ यांचे चिरंजीव आहेत.
थांबा, लावले.
नाव काय दादा तुमचं?
अं, माझं नाव आशुतोष अजय जाधव आहे.
बरं बरं, आणि गाव कुठलं तुमचं दादा?
अं, कलेढोण.
कलेढोण. आणि प्रॉपर व्यवसायासाठी कुठं असता?
अं, मी मुंबईला असतो.
बरं बरं, काय सांगाल आज नानांनी गाडी कशी चालवली?
नाही, गाडी खूप छान चालवली आपली आज.
मित्रांनो, नाना जरा बाहेर गेलेत, गाडी चालवून अर्जंट त्यांना काम आल्यामुळे ते हां तिकडे बाहेर गेले.
हो, त्यांना थोडं काम होतं, त्यामुळे अर्जंटली बाहेर गेले थोडेसे.
हे थांबले होते, यांची मुलाखत घेतोय आपण त्यासाठी. तर काय सांगशील नानांच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगशील?
नाना काय आपलं मास्टर माइंडच आहे.
होय, आज तेजा दोन नंबरचा मानकरी ठरलाय, एवढं मोठं मैदान होतं, तीनशे साडेतीनशे गाडी होती, काय सांगशील त्याच्याविषयी?
हो. हो.
आणि कडनी पळून दोन नंबर केलाय,
पडून दोन.
काय अभिनंदन झा- म्हणजे झाला आपल्याला आनंद झाला.
आनंद झाला. हां, कसं काय आगामी नियोजन काय, नाना काय म्हणले तेजा कुठल्या मैदानात दिसेल?
आता लवकरच येईल थोडं मैदानात, अजून काही नियोजन नाही, होईल लवकर मैदान.
बरं, लवकर. बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
हा.